काल उद्धव ठाकरे आणि संजय राऊत ठाकरे गटाचे यांनी मोदींची तुलना थेट औरंगजेबाशी केल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी किंवा एकंदरीतच महायुतीमधले जे घटक पक्ष आहेत त्यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांवर टीका केली होती. आणि आज भाजपचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका करताना उद्धव ठाकरेंनी जी मोदींवरती टीका केली त्या टीकेला प्रत्युत्तर देताना उद्धव ठाकरे यांचा एकेरी उल्लेख करत उद्धव ठाकरे हे सत्तेसाठी पिसाळलेले आहेत आणि ते स्वतः औरंगजेब आहेत अशा प्रकारची बोचरी टीका जी आहे ती जी आहे Chandrashekhar Bawankule यांनी केली. एकंदरीतच उद्धव ठाकरे जे आहेत ते सत्तेसाठी पिसाळलेला नेता आहे अशी घणाघाती टीका करत असताना उद्धव ठाकरे हे वैफल्यग्रस्त आणि निराश मनस्थितीत आहेत, त्यांना बुद्धिभ्रंश झाला आहे आणि अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे यांची वैद्यकीय चाचणी करण्याची गरज आहे असा सुद्धा जो आहे तो थेट निशाणा जो आहे तो आज Chandrashekhar Bawankule यांनी आपल्या पत्रकार परिषदेमधून घेतला. मुंबईतल्या भाजपच्या कार्यालयात जी आहे ती Chandrashekhar Bawankule यांनी एक पत्रकार परिषद घेतली. एकंदरीत या पत्रकार परिषदेमध्ये महायुतीचं जागा वाटप केव्हा होणार याबाबत ही होती, परंतु पत्रकारांनी जेव्हा उद्धव ठाकरे यांनी जी टीका केली त्यावेळेस त्यावरून जे आहे ते प्रश्न विचारल्यानंतर Chandrashekhar Bawankule यांनी उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिलेलं आहे. नक्की बावनकुळे काय म्हणेल आपण पाहूयात.
गरज आहे. Uddhav Thackarey वैफल्यग्रस्त परिस्थितीमध्ये निराश असलेल्या आणि ज्याप्रमाणे बुद्धिभ्रंश असतो, बुद्धिभ्रंश होतो, त्याप्रमाणे उद्धव ठाकरे वागत आहेत. खरं तर मोदीजींना औरंगजेब म्हणणे ही महाराष्ट्राची जनता, देशाची जनता सहन करणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता ह्याचा बदला घेईल.
सर, काल
खरं तर मोदीजींना औरंगजेब म्हणण्यापूर्वी उद्धव ठाकरेंनी औरंगजेबी कार्य काय केले आहे? पहिलं औरंगजेबी कार्य केलं आहे, जसं औरंगजेबाने सत्ता प्राप्त करण्याकरता स्वतःच्या भावाला घराच्या बाहेर काढलं. सत्ता प्राप्तीकरता औरंगजेबाने आपल्या भावाला घराच्या बाहेर काढलं. महाराष्ट्रामध्ये सत्ता प्राप्तीकरता घरातल्या भावाला कुणी काढलं, औरंगजेबी वृत्ती कुणी स्वीकारली, या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आपल्याला माहिती आहे की औरंगजेबाने स्वतःच्या बापाला तुरुंगात टाकलं होतं. आता औरंगजेबाची वृत्ती कुणाची आहे? उद्धव ठाकरे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जमीनदोस्त करून बाळासाहेबांनी म्हटलं होतं, मी काँग्रेस सोबत जायचा दिवस आहे, त्यांची पक्ष बंद करेल, पार्टी बंद करून टाकेल, दुकान बंद करेल. औरंगजेबी वृत्ती असलेला उद्धव ठाकरे हिंदुत्वाचा विचार सोडून सभेमध्ये माझे हिंदू भाऊ भावांनो बहिणींनो हा शब्द सुद्धा घालून टाकला. औरंगजेबी वृत्ती असलेल्या उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या घरातल्या भावाला सुद्धा, मोठ्या भावाला सुद्धा बेघर केलं. औरंगजेबी वृत्ती असलेल्या उद्धव ठाकरे खरं तर सत्ता प्राप्तीकरता तुम्ही देवेंद्रजी सारख्या सख्या भावासारखं प्रेम करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. उद्धव ठाकरेंची औरंगजेबी वृत्ती आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींच्या नेतृत्वातल्या इमानदार साथीवर खंजीर खुपसला. जी साथ दिली मोदीजींनी त्यांना.
तर आपण बघितलं भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी कशा पद्धतीने जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी मोदींवर केलेल्या टीकेला जोरदार असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. दरम्यान आता औरंगजेबाचा हा मुद्दा आगामी लोकसभेच्या निवडणुकीत किती गाजतो आणि यावरून काय काय जे आहे ते आरोप प्रत्यारोप होतात हे पाहावं लागणार आहे. परंतु उद्धव ठाकरेंनी आणि थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अशा प्रकारे तुलना केल्यामुळे मात्र भाजपने जी आहे ती ही टीका खूप जिवारी लागलेली आहे हे मात्र नक्की.